नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे बंगालमधील या महिला आपल्या कुणी लागतात की नाही. मित्रहो, पश्चिम बंगालमध्ये हिंदू स्त्रियांवर अमानुष लैंगिक अत्याचार होत आहेत. हे अत्याचार इतके भीषण आहेत की ते शब्दांनी सांगता येणार नाहीत. उघड्यावर वडील, नवरा, भाऊ यांच्या देखत हिंदू स्त्रियांचा शारीरिक उपभोग गुंडांच्या टोळ्या घेत आहेत. याविषयी गेले 15 दिवस कुजबूज चालू आहे, पण हा राष्ट्रीय विचारमंथनाचा, राष्ट्रीय आस्थेचा, राष्ट्रीय चिंतनाचा विषय अजून झालेला नाही. कारण नेहमीप्रमाणे हा अत्यंत संवेदनशील असा विषय आहे. संवेदनशील विषय म्हणजे हिंदू मुसलमान संबंधातला विषय. मग अशा वेळेला आपल्या अनेक विचारवंतांची दातखीळ बसते, त्यांना काय बोलावं कळत नाही आणि मग तो चर्चेचा विषय होत नाही, तो दाबण्याचा विषय होतो आणि दाबला जातो. पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी या एका महिलेचं, महिला मुख्यमंत्र्याचं सरकार आहे. तृणमूल काँग्रेस असं या पक्षाचं नाव आहे. काँग्रेस आणि कम्युनिस्ट या दोघांचाही पराभव करून ममता बॅनर्जी पश्चिम बंगालमध्ये आज सत्ता भोगतायत. पण हे अत्याचार करणारे जे गुंड आहेत ते ममता बॅनर्जींना अशी खात्री देतात की आम्ही तुम्हाला जिंकून पुन्हा सत्तेवर येण्यासाठी आवश्यक तेवढी मतं संघटितपणे आणि 100% देणार आहोत. तर आपल्या मतदारांकडून अत्याचार होत असल्यामुळे ममता बॅनर्जींना त्यात लक्ष घालावं असं वाटत नाही आणि दुसऱ्यांनी लक्ष घालावं असंही त्यांना वाटत नाही. अर्णव गोस्वामीच्या रिपब्लिक चॅनेलचा एक वार्ताहर तिथे वार्तांकन करण्यासाठी, चौकशी करण्यासाठी, माहिती घेण्यासाठी गेला होता. त्याला ममता बॅनर्जीच्या पोलिसांनी अटक केलेली आहे. भाजपच्या लोकप्रतिनिधींना, आमदार आणि खासदारांना ज्यांच्यावर अत्याचार झाले आहेत अशा महिलांची चौकशी करायला सुद्धा ममता बॅनर्जींनी विरोध दर्शवला आहे, बंदी केली आहे. मग आता उच्च न्यायालयात जाऊन त्यांनी अनुमती मागितलेली आहे आणि ती अनुमती त्यांना मिळाली. असा हा गंभीर विषय आहे. राष्ट्रपती शासन लागू करावं असा हा विषय आहे. योग्य वेळी राष्ट्रपती शासन लागू होईल असं मला वाटतं. आत्ता तातडीनं राष्ट्रपती शासन लागू होत नाही. माझा तर्क असा आहे की आपल्याकडे निवडणुका तोंडावर आल्यामुळे विरोधी पक्ष त्यांच्याकडे कोणताही मुद्दा न राहिल्यामुळे या संधीची वाट बघतायत की एखादं राज्य विसर्जित करायचं आणि तिथे राष्ट्रपती राजवट करायची. म्हणजे ती मोदी हे हुकुमशाह कसे आहेत अशी आरडाओरड करायला हे विरोधी पक्षाचे लोक मोकळे होतात. ती संधी त्यांना मिळू नये म्हणून याविषयी लोकांमध्ये जनजागृती, जास्तीत जास्त लोकांना हे अत्याचार होत आहेत ही माहिती कळावी अशी मला वाटतं केंद्र सरकारची इच्छा दिसते. तशी व्यवस्था ते करतायत की नाही माहीत नाही, पण हळूहळू लोकांना, सगळ्या भारतातल्या लोकांना हे कळतंय की बंगालमध्ये महिला मुख्यमंत्री असताना हिंदू स्त्रिया सुरक्षित नाही, त्यांचं शील सुरक्षित नाही, त्यांची लाज लज्जा अब्रू काही सुरक्षित नाही. उलट त्यांनी आत्महत्या करावी किंवा मुसलमान व्हावं आणि जनानखान्यात खितपत पडावं एवढंच त्यांचं भागधेय आहे असं म्हणावं असं वाटतं. आपल्या महाराष्ट्रामध्ये जाणत्या राजाचा महाराष्ट्र, पुरोगामी लोकांचा महाराष्ट्र, विचारवंतांचा महाराष्ट्र याची चर्चा, बंगालमधल्या स्त्रियांवर होणाऱ्या अत्याचारांची चर्चा होते असं नाही. अर्णव गोस्वामीच्या वार्ताहराला बंदी घातली त्याची चर्चा नाही. निखिल वागळेवर जर आत्ताच्या बंदी झाली असती तर हा भारताचा विषय, सगळ्या भारताचा चर्चेचा विषय झाला असता आणि दिल्लीतले सगळे पत्रकार मुंबईमध्ये निषेध करण्यासाठी गोळा झाले असते.
किंवा कुठल्याही लहान सहान घटनेमुळे लोकशाही धोक्यात आहे, संसदीय व्यवहार धोक्यात आहेत, भारताची जीवनशैली धोक्यात आहे, अशी आरडाओरड करणारे आमचे डावे विचारवंत पश्चिम बंगालमध्ये सध्या जे काही चालू आहे त्याविषयी गप्प आहेत. केवळ मतदारांसाठी हिंदूंच्या स्त्रियांची अब्रू लुटली जाते आणि लुटली दिली जाते, त्याकडे डोळे झाक कानाडोळा केला जातोय. पश्चिम बंगालमधले जे भद्र लोक आहेत ते मग का नाही आवाज उठवत, असा प्रश्न काही लोक विचारतात. भद्र म्हणजे मध्यमवर्गीय, उच्च शिक्षित, सुसंस्कृत असा समाज. हे भद्र लोक कसे आहेत हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही एक लक्षात ठेवलं पाहिजे की आत्ता जे पश्चिम बंगालमध्ये हिंदू स्त्रियांवर अत्याचार होत आहेत ते नवीन नाहीत, हे जुने आहेत. याला परंपरा आहे, अहिंसेची परंपरा आहे. या परंपरेला गांधी, नेहरू, काँग्रेसचं नेतृत्व यांचे या ना त्या प्रकारानं कुठे ना कुठेतरी संबंध आलेला आहे. हे भद्र लोक किती नपुसक आहेत, किती कापुरुष आहेत. बंगाली स्त्रियां फाळणीमध्ये अत्याचार कोणावर झाले? पंजाबी स्त्रिया, बंगाली स्त्रिया आणि सिंधी स्त्रिया. फाळणीचं दुःख शरीरानं, मनानं, सर्वार्थानं पंजाब, बंगाल आणि सिंध यांनी जास्तीत जास्त भोगलंय. या स्त्रियांवर किती अत्याचार झाले हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर पुरुषोत्तम भास्कर भावे यांचे दोन कथासंग्रह आहेत, घायाळ आणि नौका. हिंदू स्त्रियांनी फाळणी देशाच्या स्वातंत्र्यासाठी सर्वात अधिक बलिदान, अधिक त्याग हिंदू स्त्रियांनी केला. हिंदू स्त्रियांनी आपले अब्रू त्यांची लुटले आणि कोणी त्यांच्याकडे लक्षसुद्धा दिलं नाही. त्या सगळ्यात मोठ्या आपल्या स्वातंत्र्याच्या बळी हिंदू स्त्रिया आहेत. केवळ अहिंसेसाठी, केवळ ऐक्यासाठी, हिंदू मुस्लिम ऐक्यासाठी आपण हिंदू स्त्रियांच्या लज्जा रक्षणाचा बळी दिलेला आहे. तुम्हाला मी एकच उदाहरण सांगतो. आता भावे कोण तुम्हाला पटकन थोडक्यात सांगतो, कारण भाव्यांना जाऊन आता जवळजवळ 44-45 वर्ष होतील. मराठीतले जे आद्य कथाकार आहेत चार, गंगाधर गाडगीळ, अरविंद गोखले, व्यंकटेश माडगुळकर आणि भावे, त्यातले हे पुरुषोत्तम भास्कर भावे. भाषा प्रभू त्यांना म्हणतात, भाषेवर त्यांचं प्रभुत्व होतं आणि हे कट्टर हिंदुत्वनिष्ठ होते. फाळणीच्या वेळेला यांना राहवलं नाही आणि हे नौखालीला गेले, पश्चिम बंगालमध्ये गेले आणि हिंदू स्त्रियांवर जे अत्याचार झाले होते त्या हिंदू स्त्रियांना भेटून त्यांनी त्यांची भाऊ बहिणीची करतो तशी विचारपूस केली, त्यांच्या दुःखावर फुंकर घातली आणि मग त्या कथा लिहिल्या. भाव्यांनी ते लिहिलं म्हणून आपल्याला कळतंय की आपल्या स्त्रियांनी काय भोगलं. भाव्यांची एक कथा अशी आहे की एक तिथे भोगलेली, तिथे सगळं काही भोगलेली आणि लुटलं गेलेली स्त्री पुण्यामध्ये येते, पुण्यात मुंबईत नोकरी करते, दिसायला सुंदर. एक मराठी तरुण तिच्या प्रेमात पडतो आणि तिला लग्नाची मागणी घालतो. त्यावेळेला ती अनेक वेळा नको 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 म्हणते, ती लग्नाला सिद्ध नसते. हा जेव्हा विचारतो का आपलं प्रेम आहे मग का नाही, तेव्हा ती म्हणते की मी तुम्हाला जे काही दाखवणार आहे ते बघून मग अजून तुमचा निश्चय असेल तर मग आपण लग्नाचा विचार करू. ती आपली साडी सोडून आपलं उघडं अंग, पोट आणि पाठ दाखवते. त्याच्यावर कोरलेलं असतं, गोंदवलेलं असतं की हा माल आम्ही वापरलेला आहे असं कोरलेलं असतं. ती म्हणते बघा आता तुमची इच्छा आहे का माझ्याबरोबर लग्न करण्याची, अशी ती कथा आहे. भाव्यांची नौका नावाची कथा आहे. त्या नौका नावाच्या कथेमध्ये नदीतून या तीरावरून त्या तीरावर लोक जाये करतात, पलीकडे मोठं मंदिर असतं. तर हा नावाडी त्यांना घेऊन जातो, पण तो मोठ्यानं स्पष्टपणे या सगळ्या बंगाली पुरुषांना शिव्या देतो की हे नपुसक आहेत, हे हिजडे आहेत, आपल्या स्त्रियां भ्रष्ट केलेल्या यांनी बघितल्या, यांनी हात उचलला नाही. तेव्हा बंगाली पुरुष फाळणीच्या वेळेला कसा वागला हे त्या नौका कथेमध्ये आहे. तर ही आपली एकंदर भारतीय प्रकृती आहे.
ब्रिटिशांच्या काळामध्ये आपलं जे संसद दिल्लीमध्ये होती त्या संसदेत काही सीमेवर काही हिंदू स्त्रियांना पळवलं, अपहरण केलं, हा विषय चर्चेचा झाला होता संसदेच्या पटलावर. तेव्हा काँग्रेसी सदस्य काही असं म्हणाले की अहो दोन चार स्त्रिया पळवल्याचा तो एवढा मोठा चिंतेचा विषय आणि चर्चेचा विषय कसा काय करता तुम्ही? हे जेव्हा सावरकरांना 1937मध्ये सोडलं होतं आणि ते मुंबईला यायला निघाले होते, त्यांच्या कानावर जेव्हा हे पडलं वाक्य की काँग्रेसवाले असं म्हणतात की स्त्रियांचं अपहरण हा काही चर्चेचा विषय नाही, तेव्हा सावरकर म्हणाले असं ज्यांना वाटतं स्त्रियांची अब्रू लुटली जाते हा चर्चेचा विषय होऊ शकत नाही असं ज्यांना वाटतं ते हिजडे आहेत. आणि मग काँग्रेसनी या एका शब्दावरून सावरकरांवर बहिष्कार टाकायला सुरुवात केली. असं आहे. आपण आता ह्या विषयाकडे कसं बघितलं पाहिजे ते पहा. धर्म याच्यामध्ये आणला ना की भारतीय मानस जे आहे ते बिचकतं. धर्म नको, हिंदू मुसलमान असा विषय आणूच नका, म्हणून त्यांना वेगळ्या पद्धतीनं मांडणी करायला लागेल. अहो याच्यामध्ये हिंदू स्त्रियांना त्या हिंदू आहेत म्हणून त्यांच्यावर अत्याचार होतात. त्यामुळे या देशामध्ये हिंदू म्हणून जगण्याचा जो आम्हाला मूलभूत निसर्गसिद्ध अधिकार आहे तो नाकारला जातोय. तर हा मानवाधिकाराचा प्रश्न आहे. असा विषय घेऊन आपण युनोमध्ये, संयुक्त राष्ट्रसंघात भांडलं पाहिजे की भारतामध्ये हिंदूंची बहुसंख्या असूनसुद्धा ते हिंदू आहेत म्हणून त्यांना जगून दिलं जात नाही, त्यांच्या स्त्रियांवर अत्याचार केले जातात, त्यांना अपमानित केलं जातं. हा भारताच्या सार्वभौमत्वाचा विषय आहे. भारतामध्ये हे प्रजासत्ताक आहे, सार्वभौम आहे, लोकशाही आहे, संसद आहे, आहे ना, आणि हिंदू बहुसंख्याक आहेत, तरी देखील हिंदू स्त्रियांवर अत्याचार होतात आणि सरकारला तिथे दखलसुद्धा घेतली जाऊ शकत नाही. ममता बॅनर्जीचं सरकार असेल तर ते असंवेदनशील असतं हिंदू स्त्रियांच्या अत्याचाराविषयी. तेव्हा देशाच्या सार्वभौमत्वाचा, लोकांच्या सार्वभौमत्वाचा, स्वातंत्र्याचा आणि एकात्मतेचा सुद्धा प्रश्न आहे. तुम्ही असे अत्याचार करून एकात्मता कशी स्थापन होईल? तेव्हा धर्म याच्यातून बाजूला ठेवा, म्हणजे मग तुम्हाला या प्रश्नाकडे वेगळ्या दृष्टिकोनातून बघता येईल.
आपण स्वतंत्र झालो असं आपण म्हणतो, ब्रिटिश गेले, आपण स्वतंत्र झालो. आपल्या स्वातंत्र्याची काय किंमत आपण मोजले याचा आपण आजपर्यंत विचार केला नाही. अहो, पाकिस्तानच्या मनोवृत्तीच्या लोकांनी आपल्या सिंधी, पंजाबी आणि बंगाली स्त्रियांवर जे अत्याचार केले त्या विषयात ते अत्याचार झाल्यानंतर एका क्षणानंतर सुद्धा आपण आजपर्यंत विचारपूस केली नाही की त्या आपल्या स्त्रिया गेल्या कुठे, कशा आहेत त्या, त्यांचं स्वास्थ्य आहे की नाही, माणूस म्हणून त्या जगतायत की नाही का गुलाम म्हणून जगतायत. आपण इतके मोठे अपराधी आहोत की आपण आपल्या बहिणींची, आपल्या माता भगिनींची चौकशीसुद्धा केलेली नाही. त्यात आपल्या अनेक कन्यका पण असतील, आपण चौकशी केलेली नाही. तेव्हा आपण जगायला योग्य आहोत की नाही हे ज्यांनी अत्याचार केले, आपण आपल्या भगिनींची चौकशी न केल्यामुळे ज्यांनी अत्याचार केले त्यांचं पारिपत्य करायला पाहिजे अशी मनात आपल्या भावनासुद्धा येत नाही. अशी भावना मनात आणणं म्हणजे पाप आहे. असे आपल्यावर आपल्या स्वातंत्र्य चळवळीचे संस्कार आहेत, अहिंसेचे हे संस्कार आहेत. तुम्हाला एक सांगतो की आपल्याकडे चित्रपट हे सगळ्यात प्रभावी, सर्व स्वस्त आणि सर्व लोकांपर्यंत पोहोचणारं माध्यम आहे. बांगलादेशच्या युद्धामध्ये भारताचा विजय झाल्यानंतर अनेक चित्रपट निर्माते आणि दिग्दर्शकांनी हे मान्य केले की तो विजय झाल्यामुळे फाळणीवर चित्रपट करावा असं आम्हाला वाटायला, आमच्यात धैर्य आलं. त्याच्या आधी गरम हवा वगैरे चित्रपट निघाले होते, पण फाळणी हा विषय दुसऱ्या महायुद्धामध्ये इंग्रजीत अनेक चित्रपट निघाले. फाळणी हा भारताच्या इतिहासातला सगळ्यात मोठा अपघात आहे, आघात आहे, शोकांतिका आहे. त्याच्यावर चित्रपट काढायला आम्ही घाबरतो. अशी आपली मानसिकता जी आहे ती परतंत्र आहे. आपण जगायला योग्य आहोत की नाही त्याचा आपण विचार करायला पाहिजे. अहो, आपलं रामायण आणि महाभारत ही आपली सगळ्यात मोठी आदर्श असे प्रेरणास्रोत आहे. ती महाकाव्य म्हणजे एका सीतेसाठी रामानं युद्ध केलं ना, सगळ्या वानरांना संघटित करून रावणासारख्या महाबलाढ्य रिपू शत्रू त्याचा वध केला. एका द्रौपदीसाठी महाभारताचं युद्ध झालं ना, मग त्या परंपरेतून आपण आलेलो आहोत. मग आपण हे अत्याचार आजही फाळणीच्या वेळेला झाले, आजही अत्याचार होतात. आणि आमच्या महाराष्ट्रातल्या कितीतरी महिला संघटना आहेत, देशभक्तीनं भारलेल्या अशासुद्धा संघटना आहेत. पण त्या निदान ह्या चर्चेचा विषय का नाही करत, सहानुभूती का नाही दाखवत? काही ना काहीतरी संबंध भारतातला भारत, भारतातल्या स्त्रिया, भारतातला एकंदर समाज हा पश्चिम बंगालमधल्या अत्याचारग्रस्त स्त्रियांच्या मागे आहे आणि त्यांना तो एकटं पडू देणार नाही. जे अत्याचारग्रस्त आहेत त्यांना शिक्षा होईल अशा पद्धतीचं वातावरण निर्माण करण्याची गरज आहे. मला वाटतं आपण वर्षातून एक दिवस असा साजरा करूया. भाऊबीज हा अगदी वेगळा विषय आहे, तो आता सण झाला आहे, पण एक दुसरा आपण असा एक दिवस वर्षातून एक करूया. फाळणीच्या वेळेला आपल्या स्त्रियांवर जे अत्याचार झाले होते त्यांची विचारपूस करायची राहून गेली, तर ती विचारपूस करणारा एक दिवस, अत्याचार होणाऱ्या भगिनींची विचारपूस करणारा दिवस, असा एक दिवस आपण राष्ट्रीय दिवस म्हणून साजरा केला पाहिजे. आपल्याला एक राष्ट्रीय शिस्त लागेल की आपल्या शेजारच्या माणसावर अत्याचार होताना आपण गप्प बसता कामा नये, आपण धावून गेलं पाहिजे. हे आपल्याला वळण लागायचं आहे असं मला वाटतं. हे आपण शिकलं पाहिजे. या ममता बॅनर्जीच्या राज्यामध्ये जे काही चाललं आहे त्याच्यातून बाकीच्या भारतानं शिकलं पाहिजे असं मला वाटतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.